खांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल की पुढील 8 दिवसाचा विचार केला तर संपूर्ण राज्यात आता कशा पद्धतीनं कोसळू शकतो या ठिकाणी पाऊस. सध्याचा हा जो महत्त्वाचा सवाल आहे की येत्या 8 दिवसात संपूर्ण राज्यात आता कशा पद्धतीनं कोसळू शकतो या ठिकाणी पाऊस. राज्यातील कास्तकार बांधव जो की मराठवाड्याचा आहे, विदर्भाचा आहे, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, जिथं आतापर्यंत पाऊस कोसळलाच नाही तिथला कास्तकार बांधव विचारतो की येत्या 8 दिवसाचा विचार केला तर राज्यातील कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार, कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर घटणार, खास करून आमच्या जिल्ह्यात येत्या 8 दिवसात पाऊस वाढणार की मग घटणार. जर या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे तर मला वाटते आता सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला आवडल्यासारखा वाटेल जरूर तिथं व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला माहिती आहे आपण लाईक करता, शेअर करतात, पण हे समजलं नाही की सबस्क्राईब करायचं काय विसरला. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, राज्यातील जो सामान्य कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला हवालदिल झाला. जर आपण बघितलं तर राज्यामध्ये तब्बल 90% पेरण्या ह्या शिल्लक आहेत. मराठवाडा, विदर्भ, त्याचबरोबर खानदेश, पश्चिम महाराष्ट्र इथला जर विचार केला तर विदारक परिस्थिती आहे. दुपारच्या वेळी जर बघितला तर जसा गरम तवा असतो त्या पद्धतीनं वातावरण दिसते, जमीन हे लाही लाही होत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग आपण प्रश्न विचारलाय की येत्या 8 दिवसात कशा पद्धतीनं होऊ शकतो आता संपूर्ण राज्यात पाऊस आणि या 8 दिवसात कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार, कोणत्या जिल्ह्यात घटणार, तुमच्या जिल्ह्यात पाऊस वाढणार की घटणार, या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला अरबी समुद्राकडे बघितलं तर अरबी समुद्रातून ढगांचा ताफा थेट उत्तरेच्या दिशेनं जात आहे. मध्यंतरी उत्तर कोकण व उत्तर महाराष्ट्रात काही प्रमाणात पाऊस पडताना दिसतोय. बंगालच्या उपसागरामधून जो आधार आपल्याला मिळायला पाहिजे तो आधार सध्या मिळताना दिसत नाही आणि पाऊस उत्तर भारतावरती कॉन्सन्ट्रेशन करत आहे. जर पुढच्या 8 दिवसाचा विचार केला तर मी तुम्हाला विभागनिहाय परिस्थिती सांगतो. पहिल्यांदा कोकण. जर पुढच्या 8 दिवसाचा विचार केला तर कोकणामध्ये 21 ते 25 तारखेपर्यंत हलका ते मध्यम पाऊस दिसेल.
आणि 26 तारखेपासून वातावरणात विलक्षण बदल होईल व 27 तारखेपासून जोरदार पाऊस कोकणात सुरू होईल. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर सर्व जिल्ह्यांमध्ये हीच परिस्थिती. यामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी इथं मात्र पाऊस हा आपल्याला या असणाऱ्या सरासरी रूपानं जास्त दिसणार आहे. जर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याला नाशिक, त्याचबरोबर या ठिकाणी सातारा, कोल्हापूर आणि पुणे व अहिल्यानगरचा घाटमाथ्याचा एरिया इथं हलक्या स्वरूपाचा पाऊस व कुठे कुठे मध्यम पाऊस दिसेल. इतर एरियामध्ये 21 ते 25 तारखेपर्यंत आपल्याला पाऊस अत्यंत कमी दिसणार आहे. मग सोलापूर, सांगली व त्याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार यांचा विचार केला तर सोलापूर, सांगली तुलनेनं पाऊस कमी आहे आणि धुळे, नंदुरबार, जळगावमुळे हलका ते मध्यम पाऊस 21 ते 25 तारखेपर्यंत होऊ शकतो. पण पूर्ण मध्य महाराष्ट्रात 27 तारखेपासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस होताना या ठिकाणी दिसू शकतो. यानंतर विदर्भाचा विचार केला तर तुम्हाला सांगतो अकोला, वाशिम, त्यासोबत बुलढाणा, यवतमाळ, अमरावती हलका स्वरूपाचा पाऊस 21 ते 25 तारीख आणि पाऊस जो आहे तो 26 तारखेपासून वाढायला सुरू होईल. 28 तारखेपासून अतिवृष्टी होण्याची शक्यता. जर पूर्व विदर्भात बघितलं, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गोंदियामध्ये 21 ते 25 तारखेपर्यंत पाऊस दिसेल. इतर ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, पण 28 तारखेपासून अतिजोरदार पाऊस. राहिला मराठवाडा. मराठवाड्यामध्ये दयनीय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर इथं पाऊस आपल्याला तुरळक ठिकाणी 21 ते 25 तारखेपर्यंत दिसणार आहे आणि 26 तारखेला वातावरण बदलेल. 27 तारखेपासून ते 1 जुलैपर्यंत सगळं मागचं भरून निघणार आहे. त्यामुळे चिंता करू नका. मराठवाड्यातील शेतकऱ्याला या ठिकाणी दुष्काळाची भीती वाटते, कारण यांच्याकडे पावसाचं संसाधन नाही. पण संपूर्ण महाराष्ट्रात 27 तारखेपासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. तोपर्यंत स्थानिक वातावरणानुसार हलका पाऊस पडताना दिसू शकतो, कोकण वगळता इतर ठिकाणी. आता आपण ज्या जिल्ह्यातील आहात त्या जिल्ह्याचा तुम्ही आढावा बघितलाय, त्यानुसार तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात पाऊस पुढील 8 दिवसात वाढताना दिसेल की घटताना हे तुम्हाला कळाले. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो. इथं सतत कास्तकार बांधवांना असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो. खूप खूप आभार.